MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आगामी लोकसभा निवडणुका आणि सण उत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पुसेगाव पोलिसांचा रूट मार्च. संभाजी पुरीगोसावी, सातारा जिल्हा प्रतिनिधी. सध्या आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे चांगलेच वाहत आहे. तसेच आचारसंहितेच्या काळात आणि आगामी येणाऱ्या धार्मिक सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पुसेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे यांनी वरिष्ठांच्या आदेशावरून पोलीस ठाण्याच्या वतीने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पुसेगाव पोलिसांचा पुसेगाव शहरातून तसेच ग्रामीण भागातील खटाव, डिस्कळ, लगुण, वर्धनगड अशा विविध ग्रामीण भागातील गावांमधून रूट मार्च काढण्यात आला. सदरचा रूट मार्च हा पुसेगाव पोलीस ठाण्यापासून ते छत्रपती शिवाजी चौक ते फलटण चौक बसस्थानक सेवागिरी महाराज मंदिरापासून तसेच पुसेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ग्रामीण भागातील गावांमधून हा रूट मार्च काढण्यात आला. सदरचा रूट मार्च हा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलालडुडी मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब लोंढे पाटील यांच्यासह पोलीस ठाण्यातील विभागातील अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यासह सीआरपी तुकडीतील जवानांनी या रूट मार्चमध्ये सहभाग नोंदवला होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.